ये bring it on baby.
लाव की कडक, आजा तू लाव.
डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला. हिट भाड्या हिट.
दुसऱ्या कोणाला त्रास जो आहे न देता स्वतः आपलं काम जे आहे ते त्या ठिकाणी करत राहतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघासाठी मला वाटतं 300-400 कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी मतदारसंघामध्ये आपल्या या विकासासाठी आपल्याला या ठिकाणी आले. मला वाटतं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे की अगोदरचं आपले 5 वर्ष आणि नंतरचे आपले हे 1.5 वर्ष, म्हणजे 5 वर्ष नंतर 2.5 वर्ष आणि नंतरचा कालावधी जो आहे तो या सरकारचा 1.5 वर्षाचा, किती मोठा फरक आहे. अगोदर आपल्याला आपल्या पक्षामध्ये काय परिस्थिती होती आपल्या सगळ्यांचीच, हे आपल्या सगळ्यांना वेगळं सांगायची गरज नाही. पण जेव्हापासून हे सरकार आलं, हे सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना निधी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील.
डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.